बदलापूर गावात अ, पालिकेचा हातोडा पडताना आपल्याला दिसतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या जर आपण बघत असाल तर आपण बदलापूर अ, गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी असलेले घरं आहेत ते आपल्याला तोडताना दिसत आहेत. अद्यापही जे आहे माहिती अस्पष्ट आहे, त्यामुळे आपण जर बघत असाल तर या ठिकाणी असलेले काही तोडक कारवाई जी आहे ती आपल्याला पालिकेअंतर्गत करण्यात आलेली आता दिसून येते. अ, बदलापूर गावामध्ये असलेली अ, सात कत्तलखाने जे आहेत ते आता सध्या तोडण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी काही अ, सात जी आहे कत्तलखाने होती आणि ती अ, आकडा जो आहे अद्यापही स्पष्ट नाहीये, मात्र सांगण्यात येतं की सहा ते सात जी कत्तलखाने होती ती अ, तोडण्यात येते आहे. तुम्ही बघत असाल की ही कारवाई जी आहे पालिकेअंतर्गत आता सुरू झालेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला.
तिकडे घ्या ना. ये वा मागा, ये मागा. काय आहे?
ही सगळी जी कत्तलखाने आहेत तिथली बदलापूर गावातील, तिच्यावर सध्या आता पालिकेचा हातोडा पडताना आपल्याला दिसतो आहे. गेले काही दिवसांपूर्वी, गेले काही महिन्यांपूर्वी देखील आपण बघितलं होतं की गोहत्या प्रकरण जे आहे उघडकीस आले होते. खरं तर कुठेतरी त्याचमुळे ही कारवाई आता आपल्याला दिसते आहे का देखील म्हणायला हरकत नाही. याच ठिकाणी असलेली सहा जी कत्तलखानी आहेत ती तोडण्यात येत आहेत. वारंवार आपण सांगतोय कारण नवीन अतिशय बदलापूर गावाच्या मधोमध ही असल्यामुळे संपूर्ण सुरक्षेची जी आहे सुरक्षेच्या दृष्टीने सगळी काळजी घेण्यात आलेली आहे.
थोडी पुढे
कारवाई जर आपण बघत असाल तर छोटी मोठी कारवाई नसून इथले जे कत्तलखाने होते ते त्याच्यावरती पालिकेचा हातोडा पडताना आपल्याला दिसतो आहे. आणि अर्थात हे गावाच्या मधोमध असल्यामुळे सुरक्षा रक्षक जर आपण बघत असाल तर सुरक्षा रक्षकांची फौज या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे, जेणेकरून वातावरण जे आहे ते नियंत्रित राहावं यासाठी. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. पालिकेअंतर्गत जे आहे बदलापूर गावामध्ये सध्या जे सहा ते सात कत्तलखाने होती त्याच्यावरती पालिकेचा हातोडा पडताना आपल्याला दिसतो आहे. अर्थात आपण बघणार आहोत आता.
अ, काही बांधकाम जर तुम्ही बघत असाल तर नुकतंच नवीन बांधकाम दिसत आहे काही, मात्र आता त्याच्यावरही पालिकेचा हातोडा पडणार का असं प्रश्नचिन्ह आहे. अतिशय मोठी अशी ही कारवाई आहे या ठिकाणी.
तोडत जाऊ दे, तोडत जाऊ दे, गाडी बाजूला. मागची भिंत घ्यायची आपल्याला, त्याप्रमाणे जायचं.
मला जाऊ द्या ना, इकडे मला जाऊ द्या ना. दोन दोन जेसीबीनी जे आहे या ठिकाणी काम हाती घेण्यात आलेलं आहे.
कॉल किया क्या? कल्याण में ना साहब, वो निकालने के बाद आने को एक घंटा जाएगा.
बदलापूर गावामध्ये असलेली अ, कत्तलखाने जे आहेत आता सध्या तोडण्याचं काम पालिकेअंतर्गत हाती घेण्यात आलेलं आहे.
हो भाई.
थेट प्रक्षेपण आपण बघत आहात या ठिकाणी.
लावू शकता.
अ, स्वतः जे आहेत पालिकेचे अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे या ठिकाणी अ, सुरक्षा दल देखील तैनात झालेले आहे, कारण अ, गावाच्याच मधोमध अशी ही अ, सगळी जी कत्तलखाने आहे ती या ठिकाणी होती आणि त्याचमुळे आता हे अ, जे आहे या ठिकाणी तोडण्यात येत आहेत. नेमकं अजून काही जे कारण आहे त्यामागचे जर आपण बघत असाल तर काही महिन्यांपूर्वी देखील गोहत्या प्रकरण देखील समोर आलं होतं आणि ते देखील प्रमुख कारण असू शकतात यामागे.
पालिकेअंतर्गत आपण जर बघत असाल तर बदलापूर गावामध्ये जी पाच ते सहा सात जी कत्तलखाने होती ती आता तोडण्याचं काम या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. आणि स्वतः जर तुम्ही बघत असाल तर ही जी कत्तलखाने आहे गावाच्या मधोमध असल्यामुळे सुरक्षा दल देखील तैनात करण्यात आलेले आहे, जेणेकरून जे आहे काही कोणालाही दुखापत होऊ नये. किंवा जर बघत असाल आपण तर तोडक कारवाई आता या ठिकाणी केली जाते आहे. सर, किती वेळ होत आला इथे? ते मी लोकेशन पाठवले, तिथे या ना. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या द्वारे ते सुद्धा नक्कीच देत चला. तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्वाच्या आहेत.
खुर्ची देऊ का तुम्हाला?
दिसणार नाही ना? तर पालिकेची ही जी कारवाई आहे त्याच्यावर तुमचं काय मत आहे ते सुद्धा नक्कीच दे. चला, आपण गेल्या काही दिवसांपूर्वी बघितलं होतं की गोहत्या प्रकरण जे आहे आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत चालली होती आणि जर बघत असाल तर या ठिकाणी गावाच्या मधोमध, जसं की आपण वारंवार सांगतोय, गावाच्या मधोमधच जे आहे हे पाच ते सहा असे कत्तलखाने होते आणि आता त्याच्यावरतीच जे आहे पालिकेने हातोडा मारलेला आहे. याच्यावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला ते सुद्धा नक्कीच देऊ द्या. हा बोला, लाईव्ह मध्ये आहे, काय झालं? हो, आज आहे का ते? ठीक आहे, मग मी करते ना कॉल, मी लाईव्ह मध्ये आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर एक जी गाडी आहे इथे पार्क केलेली आहे आणि त्याच गाडीमुळे जे आहे हे अतिक्रमणामध्ये, अतिक्रमण म्हणजे जे आता सध्या हाती घेण्यात आलेलं आहे तोडक कारवाई, तर त्याच्यामध्ये विघ्न येत आहेत, तर त्यामुळे ते तोडण्याचं काम, उचलण्याचं काम इथून करण्यात येत आहे. पार्ट टू करूया.